नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे चार पदार्थ बघणार आहोत. साबुदाणा वडे, मसाला डोसा, मेदूवडा उपवासाचा आणि थालीपीठ.
त्याच्यातलं आपण आता साबुदाणे वडे बघणार आहोत. त्याच्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा ठेचून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर उकडलेले बटाटे त्याच्यामध्ये टाकले आहेत आणि ते मॅशरच्या साहाय्याने पूर्ण मॅश केलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकून एकत्र केलं आहे. त्याच्यानंतर साबुदाणे आपण जे भिजवलेले होते ते पण आपण याच्यात टाकून सर्व एकत्र करून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण वड्यांचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत आणि वडे बनवून झाल्यानंतर आपण ते तळायला घेणार आहोत. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत थोडं त्याला तळायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपले वडे ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व वडे तळून झालेले आहे आपले. आता आपण सर्व करूया. आता आपण मसाला डोसा बघणार आहोत उपवासाचा. त्याच्यासाठी आपण भगर घेतली आहे आणि साबुदाणे घेतले आहेत, बारीक करून घेतले आहे पावडर. त्याच्यानंतर गाळून घेतले आहे आपण आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दही टाकून आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आपण भगर आणि साबुदाण्याचे पीठ होतं त्याच्यात टाकून ठेवलेलं आहे. त्याला रेस्ट करायला ठेवूया. आपण बटाट्याची चटणी बनवून घेऊया त्याच्यासोबत. जो मसाला असतो आपला डोस्याबरोबर खायला तो. तेल घेतले, त्याच्यात जिरं आणि मिरची टाकली हिरवी आणि शेंगदाण्याचं कूट आणि बटाटे टाकून एकत्र करून घेतलं आहे. जिरं ऑप्शनल असणार आहे, तुम्ही खात असणार उपवासामध्ये जिरं तर टाकू शकतात, नाही तर स्किप करू शकतात. त्याच्यानंतर आपण जे रेस्ट करायला ठेवलं होतं त्याच्याने आपण डोसे काढून घेणार आहोत अशा प्रकारे आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी आपण बनवली आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत उपवासाचे वडे. त्याच्यासाठी आपण भगर घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे ती आपण आणि एक तास आपण ते भिजवून ठेवणार आहोत. आता आपण ती थोडी शिजवून घेणार आहोत. थोडी वाफ काढून घ्यायची आहे त्याची. अशा प्रकारे शिजवून घेतलेलं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे त्याला. आणि आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर मीठ टाकले चवीनुसार आणि बारीक मिरच्या कापून टाकल्या आहे आणि जिरं टाकलं आहे. जिरं ऑप्शनल आहे, तुम्ही पाहिजे तर स्किप करू शकतात. आणि त्याचे असे वडे करून घ्यायचे, मेदू वडे आपण बनवतो तशा प्रकारे वडे करून घ्यायचे आहे आणि तेलात ते तळून घ्यायचे आहे. त्याला जास्त ब्राऊन किंवा लाल कलर करायचा नाही आहे, कारण की तसं केल्याने वडे आपले खूप कडक होतात. त्याच्यामुळे नॉर्मल आपल्याला असं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्ट लागतील आपल्याला खाताना. ज्यांना कडक पाहिजे असेल तर ते लाल करू शकतात. आपले वडे रेडी झालेले आहे. याच्यानंतर आपण बघणार आहोत थालीपीठ उपवासाचं.
त्याच्यासाठी आपण साबुदाणे घेतले आहेत, भिजलेले साबुदाणे आहेत हे, ते आपण मिक्सरमधून काढून घेतले अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण ते भांड्यात घेणार आहोत. आणि बटाटे घेतले आहेत किसून. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, मिरची टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण हे पूर्ण एकत्र करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि कपडा घेतला आहे, त्याला ओला करून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे आणि त्याच्यावर असा गोळा घेऊन थापायचा आहे व्यवस्थित पाणी लावून. अशा प्रकारे थापून घेतला आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपण तव्यावर हे मस्त भाजून घेणार आहोत तेल टाकून. दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आपले थालीपीठ ऑलमोस्ट रेडी झाली आहे. कसे वाटले तुम्हाला सर्व रेसिपीज? रेसिपीज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.